नमस्कार यूट्यूब फॅमिली. तर हा व्हिडिओ खास करून माझ्या भावांसाठी, जे की अर्धवट विचार करून स्वतःच जीवन संपवतात. खरंच व्हिडिओ बनवताना खूप वाईट वाटतं, वाईट वाटण्यासारखंच आहे, कारण की काही अशा घटना घडतात जे एकदम मनाला काळजाला दगड ठेवून बोलावे लागतात. अशा घटना, असे जीवन कोणत्या आईबापांचं नसावं, अशी वेळ कोणत्याही आईवडिलांवरती येऊ नये. पण काही मुलं अर्धवट डोक्याची, जे मागच्यांचा विचार न करता स्वतःच्या जीवनाची काहीतरी बरबादी करून टाकतात आणि त्या आईवडिलांना आयुष्य मेल्यासारखं जगायला लावतात. त्यातलाच हा एक विषय जे आज मी तुम्हाला शेअर करते. कारण आज माझ्या इंस्टाग्रामवरती दोन लाख सहा सात हजार फॉलोअर्स आहेत आणि माझा यूट्यूब फॅमिली पण खूप मोठी आहे. खरंच मला खूप सर्वांनी एवढा सपोर्ट केला की जेवढा माझ्या रक्तमासाच्या लोकांनी पण मला केलेलं नसेल, कारण ते तरी व्हिडिओ फक्त पाहत होते, बघत होते, पण सपोर्ट कोणी करत नव्हतं. पण खरंच असं वाईट वाटतं कधी कधी की जे माझे फॉलोअर्स आहेत हे पण कधी आत्महत्या करतात आणि जीव देतात, खरंच वाईट वाटतं. त्यामुळं सर्व भावांना मला एक हात जोडून विनंती आहे सर्वांना की दोन दिवसांच्या आणि चार दिवसाच्या प्रेमासाठी जी मुलगी तुम्हाला दोन चार वर्षापासून भेटली तिच्यासाठी तुम्ही लगेच जीव देताय, आत्महत्या करताय आणि ती मुलगी भविष्यात लग्न करते, तिचा संसार उभा करते, तिचं आयुष्य ती व्यवस्थित जगते, तिची लाईफ सेटल होते, तुम्ही तुमची बरबादी करून घेता. ज्या जी आई असते जी तुम्हाला माझा राजकुमार, माझा राजा, माझा बाळ म्हटल्याशिवाय बोलत नाही, तुम्हाला घरात आल्याशिवाय ती भाकर खात नाही, त्या आईचं तुम्ही विचार न करता तुम्ही जीव देता. जी आई तुम्हाला बोटाला धरून चालायला शिकवते की माझ्या लेकरांना माझ्या बरोबरीने चालावं, की माझ्या बरोबरीने माझं लेकरू चाललं पाहिजे. वडील असतात जे लेकरांना खांद्यावरती घेऊन चालतात की माझ्या लेकरांना मी जी दुनिया पाहिली याच्यापेक्षा पुढची दुनिया माझ्या लेकरांनी बघावी, आणि तुम्ही त्यांच्या सगळ्या स्वप्नांवरती पाणी फिरता. किती नालायक विचारांच्या हात खरंच. किती काही घटना आहेत अशा, भरपूर किस्से येतात की प्रेमासाठी जीव दिलेले. मुले नाही देत कोणी कोणासाठी जीव, असतील हजारामध्ये एखादे असतील, पण मुलं मुलं ते आईबापांचा नाही विचार करत, ते स्वतःचा स्वार्थ बघतात, स्वतःमध्ये बरबादी झाली आहे म्हणून विचार करतात आणि निघतात लगेच जीव द्यायला. खरंच वाईट वाटतं अशा गोष्टी काय ऐकून काही बघून. कारण एक मा पाठीमागचे एक दहा ते पंधरा दिवसांचा काळ बघा, तो अभिषेक साठे, त्याने पण आत्महत्या केली. कारण काय असेल ते असो, सगळ्या जगालाच माहिती आहे, पण त्याने आत्महत्या केली. ती आई जी होती आरडत ओरडत बोंबलत गेली त्या लेकराजवळ, त्या लेकराचे पाय धरले, ज्याचा मृतदेह फॅनला लटकलेला होता, आणि त्या लेकराला म्हटले की बाळा खरंच एवढी नशिबान होती का ती, आणि एवढी चांगली होती का जी माझ्यापेक्षा तुझ्यावर जास्त प्रेम करत होती, जो जिच्यासाठी तू जीव दिलास आज, तुला माझा विचार नाही आला का तुझ्याकडं की मी तुझ्यासाठी काही केलं का नाही, माझ्यासाठी नाही तू काही केलं, आज तिच्यासाठी जीव दिलास तू. भावांना सगळ्या गोष्टी सांगायची मला तात्पर्य त्याचं एकच आहे की तुमचं प्रेम जे आहे हे जीवनातून ज्या दिवशी निघून गेलं ना त्या दिवशी सांगायचं की ते आज माझ्यासाठी मेलं आणि मी त्याच्यासाठी मेलो. त्या दिवसापासून तुम्ही तुमच्या आईबापासाठी जगायचं, त्यापासून तुम्ही तुमच्या जीवनाला एक नवीन सुरुवात करायची.
अशा पोरींसाठी जीव द्यायचा नाही की जे अजून दहा लोकांना जीव द्यायला मजबूर करतात. ह्या जगामधल्या पोरी चांगल्या नाही आता. आता भरपूर आईबाप पण असे येतं की मुलींचे लग्न करायचे असेल ना तर मुलांचं घर बघतात आणि मुलांनी एवढ्या मुलांकडून अपेक्षा असतात जे त्यांच्या उभ्या आयुष्यामध्ये त्यांच्या पूर्ण झाल्या नाहीत ते ते पंचवीस वर्षाच्या मुलाकडून अपेक्षा करतात. कसं काय शक्य आहे भाऊ की जे तुम्ही पन्नास वर्षाच्या वयामध्ये केले नाही तो पंचवीस वर्षाचा मुलगा कुठून करणार आहे? पंचवीस वर्षाच्या वयामध्ये त्याला काय दहा लाख रुपये पगार असतो का? तुम्ही किती कमवले म्हणून तुमचा मुलगा किती कमवतो? लोक स्वतःचा विचार नाही करत, स्वतःवरून कोणत्या गोष्टी आहेत ते पाहत नाहीत, विचार करतात ते फक्त स्वार्थ. आताचा शेतकरी जरी आईवडील असेल ना त्यांना वाटतं की आमची मुलगी शहरामध्ये जावी, आमच्या मुलीला नोकरीवाला नवरा भेटावा. सर्वांच्या अपेक्षा खूप मोठे मोठे आहेत. पण सर्वच गोष्टी खऱ्या नसतात, सर्वच गोष्टी साध्य होण्यासारख्या नसतात. त्यासाठी आपण आपले जे मर्यादित स्वप्न बघावे, जे आपल्या लेवलमधले लोक आहेत त्यांच्यासोबतच आपण लग्न करावं. पण होतं हल्लीच्या काळामध्ये होतं काय, प्रेम प्रकरण आणि नंतर त्यांच्यामध्ये आडवं येतं ती त्यांची कास्ट. हे जे आहे ना हे सगळं तात्पुरतं आहे, हे काहीच नाही. कोणी कोणावरती खरं प्रेम करत नाही. भरपूर मुलं आहेत जे आत्महत्या करतात, जीवन संपवतात, ते अर्धे डोक्याचे असतात. कारण ते जर शहाणे असतील, त्यांना जर आईवडिलांचा विचार असेल तर ते कधीच अशी गोष्ट करणार नाही ज्या गोष्टीने आई आईवडिलांना आयुष्यभर मेल्यासारखं जीवन जगावं लागेल. त्यांना धड जी जगता पण येत नाही आणि धड जिवंतपणे मरता पण येत नाही. विषय होतं म्हणजे त्यांच्या पाठीमागे अजून त्यांची लेकरं बाळं असतात, त्यामुळे त्यांना जीव पण देता येत नाही, त्यांच्यासाठी त्यांना जगावंच लागतं. पण जे मेलंय ह्याचं काय, ते पोटात दुःख घेऊन त्यांचं पूर्ण ते जे दुःख आहे त्यांच्यासोबतच ते जातं. त्यामुळे भावांनो खरंच तुम्हाला तळतळीची कळकळीची विनंती आहे, जे माझे फॉलोअर्स आहेत, जे एक माझा फॉलोअर्स होता तो आज गेला, कारण तोही माझा फॉलोअर्स होता. आणि असं जर होत असेल तर खूप अवघड आहे, कारण आपली महाराष्ट्रामध्ये पण अशा जर गोष्टी घडत असल्या ना तर आपल्या महाराष्ट्र पण दुसऱ्या देशांप्रमाणे व्हायला काही जास्त वेळ नाही लागायचा. हे जे प्रकरणं घडत आहेत खूप अवघड आहेत, खूप चांगले नाही आहेत. खूप वाईट वाटतं कधी कधी की असं घडतं. अहो कोणी कोणासाठी नसतं, स्वतःचा संघर्ष स्वतः करावा लागतो, स्वतःची लढाई स्वतः लढावी लागते. लोकांवरती काय अवलंबून राहायचं की त्यांना नाही आपल्यावरती प्रेम केलं, त्याने नाही साथ दिली म्हणून आपण जीव द्यायचा, अजिबात नाही. जर एखाद्याने धोका दिला ना त्या दिवसापासून सांग समजायचं की ती व्यक्ती आपल्यासाठी मेली, आजपासून आपण नवीन जीवनाला सुरुवात करायची. पण तुम्ही असं न करता त्याच व्यक्तीसाठी जीव स्वतःचा गमावून बसता आणि स्वतःच्या आईबापाला पण जिवंतपणे जीव गमावल्यासारखं जगायला लावता. भावना हात जोडून तुम्हाला खरंच विनंती आहे पुन्हा एकदा, अशा गोष्टी तुम्ही करू नका ज्यामुळे तुमच्या आईबापाला मेल्याचं आयुष्य जगावं लागेल. काही काही आईवडिलांना एकच मुलगा असतो, किती हाल होतात त्यांचे. म्हातारपण तुमच्या जीवावरती त्यांना त्यांचं अवलंबून असतं, त्यावेळेस त्यांचा काठीचा आधार बनण्याऐवजी त्यांना तुमची आस म्हणजे त्यांना डोळ्यात वात घालून तुमची वाट बघावी लागते कायमस्वरूपीसाठी.
थोडा विचार करा, जास्त नाही. व्हिडिओ थोडासा ऐकायला पण जरा वेगळा वाटेल, पण सत्यता मात्र ह्याच्यामध्ये दडून बसलेली आहे. कानं उघडा, तुमचे डोळे उघडा. तुम्ही काय वेडे नाही येत. वेडे पण जीवन जगतात, ते पण आयुष्यभर जगतात. आणि तुम्ही शहाणे असून सुद्धा वेडे होता, स्वतःचं जीवन संपवून टाकता आणि त्या आईबापाला मेल्याचं आयुष्य जगायला लावता. सुधरा. एकदा जीव गेलेला परत नाही आहे. ज्यांना जीव द्यायचा आहे ना त्यांनी एकदा हॉस्पिटलमध्ये जाऊन या की लोक जगण्यासाठी काय काय करतात. आणि तुम्ही पंचवीस वर्षाचं वय म मरायच्या याच्यामध्ये घालवता. तुम्हाला मरायचं असतं, जगासाठी लोक किती धडपड करतात. आणि किती एक एक आपलं जर एक एक पार्ट जर आपण एक हिशोब केला तर खूप किंमत आहे त्याची, पण तुम्हाला त्याची जाणीव नाही. तुमचा एक डोळा जाऊ द्या, तुम्हाला त्याची किम किती किमतीचा डोळा बसावा लागतो. एक कान जाऊ द्या, त्या कानाचा इलाज परत आयुष्यात होत नाही. तुमचं एखादं हाड मोडू द्या, पन्नास हजार एक लाख रुपये लागतात. तुमची किडनी फेल होऊ द्या, दोन दोन तीन तीन लाख रुपये लागतात. असे तुमच्या शरीर किती अनमोल असेल, तुमचं करोडामध्ये आणि कोट्यांमध्ये त्या शरीराचं तुमच्या मोजमाप होणार नाही. एवढं अनमोल शरीर तुम्ही एखाद्यासाठी राख करून टाकता त्याची. कुणासाठी जगण्यापेक्षा, कुणापेक्षा कुणासाठी मरण्यापेक्षा कुणासाठी जगून दाखवा. कारण दोन आणि चार वर्षाच्या प्रेमासाठी तुम्ही जर मेले तर ज्या आईवडिलांनी तुम्हाला पंचवीस ते तीस वर्षे जीव लावला त्या आईवडिलांचं काय होणार आहे? ते प्रेम तुमचं कधी नसतं, म्हणून ते तर प्रेमाने तुम्हाला धोका दिलेला असतो, हे नेहमी लक्षात ठेवा. व्हिडिओ चांगला जर वाटला, आवडला तर नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला विसरू नका, कारण सत्यता इथंच आहे. खूप दिवसांपासून इंस्टाग्रामवरतीच मला तो व्हिडिओ टाकायचा होता, पण मी तो टाकला नाही. आज कसं तरी वेळ काढून मी थोडंसं एक पाच दहा मिनिटाचा हा व्हिडिओ आज इथं बनवला, कारण बरेच दिवसांपासून वाटवायचं की काहीतरी चांगलं कोणाला तरी सांगावी गोष्ट. बाकी तुमची मर्जी. वेळ दिल्याबद्दल धन्यवाद.